राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर साईदरबारी हजेरी लावत साईंचं मनोभावे दर्शन घेतलंय. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं दरवर्षी मी कुटुंबासह साईदरबारी दर्शनाला येत असते. गुरुपौर्णिमेला साकडं घालण्यापेक्षा गुरूंनी जे दिलं त्यामध्ये आपण यश मिळवत असतो असं म्हणत गुरूंच्या आशीर्वादानं चांगलं काम करून कर्तृत्व सिद्ध करता येतं असं चाकणकरांनी म्हटलंय. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आजचा दिवस कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे, त्यामुळे मी साईंच्या चरणी लीन होण्यासाठी साईदरबारी आले. शिर्डीला येणाऱ्या प्रत्येक भक्ताची मनोकामना पूर्ण हो. वर्षातून कित्येक वेळा साईंच्या दर्शनाचा योग येतच असतो. महाराष्ट्राचा बळीराजा सुखी व्हावा आणि महिलांना सुरक्षेचे बळ प्रदान करत असताना ताकद मिळावी हे साकडं साईंचरणी घातलं असल्याची प्रतिक्रिया देखील रुपाली चाकणकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
आणि काय साईबाबांकडे साकडं घातलं?
गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं दरवर्षी मी माझ्या कुटुंबासह साईचरणी लीन होण्यासाठी येत असते. खरं तर मला वाटतं गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही साकडं घालण्यापेक्षा या गुरु भावनेने आपल्याला जे काही दिलेलं आहे त्या रस्त्यावर आपण चालत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं आयुष्यामध्ये आपण यश मिळवत असतो, एक कर्तृत्व सिद्ध करता येतं. आणि म्हणून मला असं वाटतं की गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आजचा दिवस आहे आणि म्हणून मी आज या ठिकाणी साईचरणी लीन होण्यासाठी आले. अतिशय भक्तिमय, भावपूर्ण, चैतन्यमय वातावरणामध्ये आज या ठिकाणी दर्शन घेता आलं, मनाला एक समाधान वाटतं.
काय वाटतं बाबांकडे काय काय मागणं मागितलं? विशेषतः महिलांसाठी, महिला सुरक्षेचे देखील अनेकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. काय बाबा?
खरं तर आपण प्रत्येक ठिकाणी गेलो की मी आत्ताही सांगितलं, गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आलो. वर्षभरामध्ये अनेक वेळा येण्याचा योग येत असतो आणि यावेळेस साईचरणी दर्शन करत असताना आम्ही साकडं घालतच असतो. महाराष्ट्राचा बळीराजा सुखी व्हावा आणि महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सुरक्षितता प्रदान करत असताना एक आत्मबळ मिळावं, एक ताकद मिळावी, म्हणजे अशा पद्धतीचं साकडं घालत असताना या ठिकाणी येणाऱ्या समस्त भक्तांच्या मनोकामना पूर्ण व्हावेत, आज ही भावना या ठिकाणी मी व्यक्त करते.